Preview, preview, preview.
मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. नंदुरबार येथे माझी मुलगी फाउंडेशन नंदुरबार आणि कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत अटल बिहारी वाजपेयी सभागृह नु जुनी नगरपालिका नंदुरबार येथे करण्यात आले होते. व्यासपीठावर महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, डॉक्टर अर्चना वळवी, नंदुरबार शहराच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी कांतालक्ष्मी शहा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता पाटील, वैद्यकीय अधिकारी नंदुरबार जिल्हा रुग्णालय, भाजपच्या जिल्हा महामंत्री सपना अग्रवाल, शिबिराचे आयोजक तथा माझी मुलगी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष व जिल्हा उपाध्यक्ष भाजपा Kajal Machhale, doctor Shyam Suryavanshi, optometrist doctor Akanksha More, optometrist Abhijit Khedkar, hospital administrator Ashish Bhurat, Padma Pardeshi, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष मोहन खानवाणी, भाजपा जिल्हा भाजपा पदाधिकारी व उद्योजक शोएब खाटीक, प्रदेशाध्यक्ष अल्पसंख्याक विकास मंडळ एन सी पी आदी मान्यवर उपस्थित होते. शिबिराची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपती राजे व आयुर्वेदाचे व आरोग्याचे आराध्य दैवत धन्वंतरी मूर्तीचे पूजन करून करण्यात आले. डॉक्टर विजयकुमार गावित व विजय चौधरी यांनी शिबिराला उपस्थित रुग्णांना योग्य ते मार्गदर्शन व शिबिरातून होणाऱ्या फायद्याबद्दल व उपचार पद्धतीबद्दल मार्गदर्शन केले. मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरासाठी शहरातील एकशे सत्तेचाळीस ज्येष्ठ नागरिक तसेच किशोरवयीन महिला व पुरुषांनी नेत्र तपासणी केली. तसेच एकवीस रुग्णांना मोतीबिंदूचे मोफत ऑपरेशनसाठी डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शन व सल्ला देऊन औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशाल मछले, वेदांत तमाईचेकर, अनुज ढंडोरे, रोशन चव्हाण, सोनू घमंडे, भावेश पवार, नकुल गागडे, मितांशू इंद्रेकर, करण बाटुंगे, विनीत घमंडे यांनी परिश्रम घेतले.
फाउंडेशनच्या वतीनं आयोजित आरोग्य शिबिराच्या या उद्घाटन प्रसंगी मंचावर आसीन भारतीय जनता पार्टी या कार्यक्रमाचे आयोजक सौ आणि श्री मछले आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी श्री आणि सौ मछले या दोघं सेवाभावी जोडीचं मनापासून अभिनंदन करतो की लोककल्याणाचा ध्यास घेऊन झटतायत. अभिनंदन करतो, कौतुक करतो. आज या शिबिराच्या माध्यमातून नेत्र तपासणी होणार आहे आणि नेमकी आपली डोळ्याची स्थिती काय, अनेक लोक शिबिर आयोजन करीत असतात. आरोग्य शिबिराचं आयोजन करायचं आहे आणि मला मनस्वी आनंद झाला. खरं तर काजल एक चांगली कार्यकर्ता आहे आणि नेहमीच ती सतत वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून लोकांसाठी झटत असते. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की मला बारा वाजता आता एक पाच मिनिटानंतर लगेच मला व्हर्च्युअल बैठकीत जॉईन व्हायचं आहे. नेत्रदान आणि या शिबिराच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना डॉक्टर आमची सगळी टीम या ठिकाणी तपासणी करते आणि तपासणी केल्यानंतर आपल्याला ऑपरेशनची आवश्यकता आहे का, तर ऑपरेशन विना या ठिकाणी चष्मा लावून आपलं काम या ठिकाणी होऊ शकतं का, या संदर्भात सगळं मार्गदर्शन करतील. वेळ प्रसंगी आलं तर आपलं ऑपरेशन करण्याची सुद्धा आमची या ठिकाणी तयारी आहे. काजोलताईंनी या ठिकाणी तयारी दर्शवलेली आहे. मी पुनश्च आपल्या सगळ्यांचं आरोग्य शिबिराचं आयोजन करायचं आहे आणि मला मनस्वी आनंद झाला. खरं तर काजल एक चांगली कार्यकर्ता आहे आणि नेहमीच ती सतत वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून लोकांसाठी झटत असते. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की मला बारा वाजता आता एक पाच मिनिटानंतर लगेच मला व्हर्च्युअल बैठकीत जॉईन व्हायचं आहे. नेत्रदान आणि या शिबिराच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना डॉक्टर आमची सगळी टीम या ठिकाणी.
Purushottam Ahirrao, NazarBaaz news, Nandurbar.